यूट्यूबवरील TVF या वेब सिरीज बनवणाऱ्या कंपनीचा मालक अरुणभ कुमारच्या अडचणीत अधिकच भर पडली आहे. अरुणभ कुमार याच्यावरती छेडछाड आणि विनयभंगाच्या गुन्ह्यानंतर आता लैंगिक शोषणाचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. मुंबईच्या वर्सोवा पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल झालाय. दरम्यान काल मुंबईतल्या MIDC police ठाण्यामध्ये छेडछाड आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. काही दिवसांपूर्वी TVF मध्येच काम करणाऱ्या एका महिला कर्मचाऱ्यानं ब्लॉग लिहून आपल्यावरती होत असलेल्या अत्याचाराला वाचा फोडली होती. नाशिक महापालिकेत बंदूक घेऊन आलेल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्याला पोलिसांनी ताब्यात घेऊन नंतर सोडून दिलं. बंदूक कमरेला लावून फिरणाऱ्या या कार्यकर्त्याचं नाव राहुल आरोटे आहे. राहुल आरोटे हा नगरसेवक भागवत आरोटे यांचा भाऊ आहे. स्थायी समितीच्या निवडीवेळी ही घटना घडली. राहुल आरोटे कमरेला बंदूक लावून महापालिका परिसरात फिरत होता. इतकंच नाही तर स्थायी समिती सदस्य निवडीवेळी महापालिकेत बाउन्सर्सच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन देखील करण्यात येत होतं.